आता स्वतःचं घर हक्काच्या जागेत, निसर्गाच्या सानिध्यात सादर करा आपल्या स्वप्नातील row house. Nath Narayan premium row house. सर्वात स्वस्त रो हाऊस घेण्याची हीच वेळ. रो हाऊसची वैशिष्ट्ये: एका एकरात बिगर शेती क्षेत्रात रो हाऊसेस, शाळा, बस स्टँड, हॉस्पिटल काही मीटरच्या अंतरावर. प्रत्येक रो हाऊससाठी स्वतंत्र पाण्याची आणि पार्किंगची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सुविधा उपलब्ध. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण रो हाऊसेसचे बांधकाम असेल. रो हाऊसेसच्या 6 मीटर अंतर्गत प्रशस्त रस्ते, खात्रीशीर आणि अविश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आपल्या स्वप्नातील रो हाऊस. आमचा पत्ता: नाथ नारायण गोवर्धन कळमकर वस्ती, 14 चारी, नवनाथ मंदिर रोड. मोबाईल नंबर 9511713969 तसेच 8379030333.
विशेष जन सुरक्षा कायदा 2024 तात्काळ रद्द करण्यात यावा, या मागणीसाठी राहाता शहरात महाविकास आघाडी तसेच घटक पक्षाच्या वतीने आंदोलन छेडण्यात आले. जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. या आंदोलनात महाविकास आघाडी आणि घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी करीत हा कायदा तातडीने रद्द करण्याची मागणी केली. त्यानंतर नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात महाराष्ट्रात लागू करण्यात आलेला विशेष जनसुरक्षा कायदा नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर घाला घालणारा असून अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे उल्लंघन करणारा असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच या कायद्याच्या माध्यमातून मनमानी अटक, नागरिकांचा आवाज दाबणे आणि शांततामय आंदोलनावर बंधने आणण्याचा प्रयत्न सरकार करत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. लोकशाहीचे तत्त्व आणि नागरिकांचे मौलिक हक्क यांचे संरक्षण करणे ही राज्य सरकारची सर्वोच्च जबाबदारी आहे. मात्र सध्याचा कायदा हा नागरिकांच्या अधिकारांच्या विरोधात असल्याने तात्काळ रद्द करण्यात यावा, अशी मागणी निवेदनात स्पष्टपणे करण्यात आली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी हा संघर्ष शांततामय आणि कायदेशीर मार्गाने सुरू असल्याचे सांगून अन्यायकारक कायद्याविरोधात पुढेही आवाज उठवण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी प्रभावती घोगरे म्हणाल्या, लोकशाहीमुळे नागरिकांना मोकळ्या मनाने विचार मांडण्याचा आणि शांततामय आंदोलन करण्याचा अधिकार आहे. सरकारने प्रस्तावित केलेला जनसुरक्षा कायदा या अधिकारांना गंभीरपणे आघात करणारा असून तात्काळ रद्द करावा. यावेळी धनंजय गाडेकर, नाना बावके, ॲडव्होकेट पंकज लोंढे, सचिन चौगुले, शशिकांत लोळगे, सिमोन जगताप, राजेंद्र बावके, बाळासाहेब गिधाड आदींनी यावेळी मनोगत व्यक्त केले. भगवानराव टिळेकर, राजेंद्र बावके, विजयराव दंडवते, नानासाहेब बावके, विठ्ठलराव शेळके, अनिल बोटे, विक्रांत दंडवते, रणजित बोटे, विजय मोगले, राजेंद्र निर्मळ, पुंडलिक बावके, लक्ष्मण सदाफळ, प्रशांत सदाफळ, सुरेश पानसरे, संपत इंगे, कानिफनाथ तांबे, बाळासाहेब गिधाड, अमृत गायके, उत्तमराव मते, सदाशिव गाडेकर, अमोल आरणे, योगेश सातपुते, अनिस शेख, शरद गोगरे, राहुल विके, संतोष अनाप, सोमनाथ जेजूरकर, महिला प्रतिनिधी आशाताई आयर यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
सरकारने जो जनसुरक्षा कायदा हे केलेला आहे, अंमलबजावणी केलेला आहे, तो रद्द करण्यात यावा. जनसुरक्षा कायद्याच्या सर्वसामान्य जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार आहे. हे दडपशाहीचं धोरण आहे. सर्वसामान्याला अहिंसेच्या मार्गाने जे आंदोलन, मोर्चे, उपोषण व आपल्या मागण्या मान्य करत होतो त्याच्यावर गदा येणार आहे. तेव्हा हा घातक कायदा आहे. हा जनसुरक्षा कायदा नाही तर जन असुरक्षा कायदा आहे. हा भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारा कायदा आहे. न्यायदेवता महाराष्ट्रात सर्वश्रेष्ठ आहे. या कायद्याद्वारे आपण न्यायालयातही जाऊ शकत नाही. अशा पद्धतीने हा कायदा कशासाठी केला? सर्वसामान्य जनतेचा विचार केला गेलेला नाही. त्यामुळं या कायद्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्वरित हा कायदा रद्द करण्यात यावा. हा कायदा जर रद्द झाला नाही तर ठिकठिकाणी आम्ही आंदोलने करू व मोठ्या संख्येने सर्वांना अटक झाली व जेलमध्ये टाकलं तरी आमची तयारी आहे. प्रथमतः हा कायदा रद्द करण्यात यावा. अतिशय दडपशाहीचा, हुकुमशाहीचा, भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारा असा हा कायदा आहे. सर्वसामान्य जनतेची मुस्कटदाबी, मग कुठल्याही क्षेत्रातील असो, राजकीय क्षेत्रातील विरोधक असो, पत्रकार असो, सर्वसामान्य माणूस असो, जो दाद मागायला जाईल, जो त्या सरकारच्या विरोधात बोलेल त्याला अटक करण्यात येईल. आजच आपण हा कायदा अंमलबजावणी होण्याच्या आधीच हे भ्रष्ट सरकार कोणत्या रीतीने चाललेलं आहे याचं ज्वलंत उदाहरण सर्वसामान्य जनता बघते. आज लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात, काहींवर ॲट्रॉसिटी दाखल केली जाते, मोठे मोठे नेते, खूप गोष्टी आहे. सरकार समजा विरोधक असेल तर त्याचे निधी मंजूर केले जात नाही, त्याला सहकार्य केलं जात नाही. हा कायदा जर अस्तित्वात आला तर एक हाती सत्ता होईल, महाराष्ट्रात लोकशाही राहणारच नाही. हुकुमशाहीला ही सुरुवात आहे. तेव्हा सर्व जनतेने सुद्धा आम्हाला साथ द्यावी व या आंदोलनात सहभागी व्हावं. सर्व महाराष्ट्राने पेटून उठावं व हा जनसुरक्षा कायदा हा जनसुरक्षा नाही, हा असुरक्षा कायदा आहे, तो रद्द झालाच पाहिजे. हा कायदा अस्तित्वात ठेवलाच नाही पाहिजे. यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्र आलेलो आहोत व याचा जाहीर निषेध करतो.
लोकशाहीवर गदा आणणारा जनसुरक्षा कायदा राज्य सरकारने पारित केलेला आहे आणि त्या कायद्याच्या विरोधात तो कायदा रद्द करावा यासाठी राज्यभर आज आंदोलन सुरू आहे. त्याच अनुषंगाने आज राहत्याला वीरभद्र मंदिरासमोर हे आंदोलन आमचं झालेलं आहे. आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आमची प्रामुख्याने ही मागणी होतीच की हा कायदा रद्द करावा, पण या कायद्याचे दुष्परिणाम काय हे आज आम्ही आजच्या निमित्ताने मांडलेलं आहे.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना की हा कायदा म्हणजे लोकशाहीवर गदा आणतो म्हणजे काय आहे की जर समजा त्यांचं म्हणणं आहे की डाव्या विचारसरणीचे, पुरोगामी विचारसरणीचे लोक सरकारच्या विरोधात भूमिका घेतात, त्यांच्यासाठी हा कायदा आहे. नक्षलवाद रोखण्यासाठी हा कायदा आहे. म्हणजे त्यांना काय करायचं आहे की या कायद्याच्या आडून जी आदिवासींचं जल, जंगल आणि जमीन हे आहे, हे त्यांना अधिग्रहित करायचं आहे. हा त्याचा एक प्रमुख अजेंडा आहे. दुसरा विषय असा आहे याच्यामध्ये की जे लोक सामाजिक भूमिका घेऊन, जे समाजसेवक असतील, जे लोकांच्या हितासाठी आवाज उठवणारे लोक असतील, जे समस्यांवर बोलणारे लोक असतील, उदाहरणार्थ आता समजा उद्या राहता नगर परिषदेकडून जर गढूळ पाणी सामान्य लोकांना जर प्यायचं पाणी त्या नळातून गेलं आणि कुणी जर येऊन म्हटलं साहेब हे गढूळ पाणी आलं, तर हे म्हणणार हे ना या कायद्याचं उल्लंघन करू राहिले. काही कुठं चौकशी नाही, कुणाची विचारणा नाही, कुणाला बोलायचं नाही, डायरेक्ट उचलायचं आणि अटक करायची. त्यांनी कोर्टात जायचं नाही, त्यांनी जामीन मागायचा नाही, त्यांनी कुठं पण त्याला म्हणजे कुणी त्याला सहकार्य करणार नाही. असा इतका भयानक हा कायदा आहे. अगदी हा नगर मनमाड रस्ता जर आपण पाहिलं, 40 वर्षापासून हा प्रलंबित आहे. त्याच्यानंतर समृद्धी महामार्ग कोणाच्या डोक्यात पण नव्हता, तो 30-40 हजार कोटी रुपयाचा रस्ता होतो. शक्तीपीठ नवीन मार्ग तो तयार होत आहे, त्याच्या जमिनीचं अधिग्रहण सुरू आहे. मग जर मागून येऊन हे रस्ते होत आहे आणि हा रस्ता होत नाही, म्हणून याला कारणीभूत जर आम्ही इथल्या लोकप्रतिनिधींना धरलं आणि जर प्रश्न विचारला की हा रस्ता तुम्ही का करत नाही, तर ते म्हणणार तुम्ही या कायद्याचं उल्लंघन करता पोलिसांना सांगून, कारण याच्यामध्ये पोलिसांना अमर्याद अधिकार दिलेले आहे आणि या अमर्याद अधिकारांचा पोलिसांकडून प्रचंड गैरवापर होऊ शकतो. असं वाटत असेल पोलिसांना की आम्ही याचा म्हणजे समजा कायद्याच्या आधारे आम्ही हे करू शकतो, परंतु माझं पोलिसांना सुद्धा आव्हान आहे, आपण सगळे पत्रकार या ठिकाणी आहात, हे सगळेचे सगळे म्हणजे या कायद्याच्या मुळे इथला प्रत्येक नागरिक बाधित होणार आहे. रिटायर झाल्यानंतर तिथला पोलीस जर एखादा पोलीस समजा रिटायर झाल्यानंतर जर खरं सांगायला लागला ना की पोलीस प्रशासनामध्ये त्या काळात असं होत होतं की त्याला सुद्धा या कायद्याचा बळी व्हावा लागणार आहे. उद्या तुम्ही पत्रकार लोक जर काही खरं दाखवायला गेले आणि जर तुमची पत्रकारिता जर समजा आहे ना त्यांना वाटलं की तुम्ही चुकीच्या पद्धतीने मांडू राहिले, तुम्ही सुद्धा या कायद्याचे बळी होणार आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे. या कायद्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. हा कायदा तातडीने रद्द करावा आणि राज्य सरकारचा देखील तीव्र शब्दात निषेध करतो. महाविकास आघाडीच्या वतीने, राहता तालुक्याच्या वतीने, शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या वतीने, शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीने मी सरकारचा धिक्कार करतो.
राहता या ठिकाणी जनसुरक्षा कायदा रद्द करावा यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जनसुरक्षा कायदा म्हणजे थोडक्यात या ठिकाणी जो काही पुरोगामी विचार या महाराष्ट्रामध्ये आहे, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार घेऊन जी लोक काम करतात, जी इथल्या सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या गोष्टीला विरोध करतात, तर त्यांचा हा विरोध होऊ नये आणि जर विरोध केला तर त्यांना त्या ठिकाणी या कायद्याचा भंग झाला म्हणून जेलमध्ये टाकण्यासाठी हा कायदा या ठिकाणी खऱ्या अर्थानं या सरकारने आणलेला आहे. आणि हा जो कायदा आहे हा जनसुरक्षा कायदा नसून हा भारतीय जनता पार्टी सुरक्षा कायदा आहे असं या ठिकाणी मी मानतो. मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं या कायद्याला तीव्र विरोध करतो व कायदा हा रद्द झाला पाहिजे ही या ठिकाणी मागणी व्यक्त करतो.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय, आजच संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक 9420636736 किंवा 8208423324.